मोठा लक्ष आला म्हणल्यावर त्या गटात कोणी गाडी झुपत नव्हतं.
अनेक जणांची मागणी आली की ज्यावेळेस तुम्ही पुरस्कार देताय, सन्मान चिन्ह देताय, त्यात कुठेतरी थोडीशी फार आर्थिक मदत व्हावी, अशी आर्थिक मदतीची थोडीशी रकमेची जाहिरात.
विचार करू. काय आहे?
दरवर्षी एकावन्न हजार रुपये.
विचार करू. अजून बी एक्कावन्न हजार मध्ये अजून याच्यात सुधारणा होणार हे लक्षात ठेवा. आता ही ही सुरुवात आहे, ट्रेलर आहे, हा ट्रेलर आहे. सांगा, एक सुचली म्हणून की आज त्या बैलाचा जीवन गौरव पुरस्कार झाला. तुम्ही असं समजू नका की त्या बैलाला समजलं नसेल. बैलात भरपूर ताकद आहे, बैलाला फक्त बोलता येत नाही. बैल हा एक प्रकारचा माणूस आहे आणि त्याची प्रचिती मी स्वतः माझ्या वडिलांच्या डोळ्यानं बघितलेली आहे.
मित्रांनो, सबंध हिंदुस्थान ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आज संपन्न झाला. तो म्हणजे देवांचा देव मोठा लक्षा, त्याचा आज महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. हा सन्मान केलेला आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि मुंबईच्या वतीने. आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्य सचिव, जागतिक विजेता पहलवान म्हणून ज्यांची ओळख आहे ते पहलवान विलासदादा देशमुख आहेत. दादा.
या ठिकाणी आगमन झाले, त्यांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
माझ्या नशिबात आलाय, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य जीवन गौरव पुरस्कार सप्तहिंद केसरी लक्ष्मणराव, जसं दादानी मगाशी सांगितलं. प्रिय लक्षा, तुझ्या वेगाच्या जोरावर तू स्वतःच व आपल्या मालकाचं नाव या बैलगाडी क्षेत्रात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवलंस. दोन हजार पाच मध्ये तुझ्या धावण्याचा श्री गणेशा संतोष खामकर वाघवाडी यांच्या दावणीला सुरू झाला. त्याच वेळी तुझं वय साधारणतः एक वर्ष. त्यानंतर तुझ्या शर्यत क्षेत्रातील मजबूत पायाभरणी करुण शेठ भाटवडेकर यांच्याकडून झाली. यांच्या माध्यमातून उत्तम भाऊ चव्हाण वाटेगाव यांच्या दावणीला झाली. अरे वागा, भाऊ सारखा एक मुरब्बी तरबेज वस्ताद लाभल्याने तू तुझ्या आदत वयातच अनेक मैदान गाजवून बैलगाडी क्षेत्रावर स्वतःचं वेग वेगळं असं नि- अस्तित्व निर्माण केलंस, वेगळं असं स्थान निर्माण केलंस. आदत दुसा वयात तू अनेक मैदानात प्रथम क्रमांक प्रथम क्रमांकाला गवसणी घातलीस आणि तिथूनच वाटेगावकरांचा लक्षा हे नाव या बैलगाडी क्षेत्राच्या बैलगाडी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवू लागलं. तुझ्या धावण्याच्या गतीवर अनेक बैलगाडी प्रेमी रसिक मोहित होऊ लागले. त्यांनी तुझी मागणी सुद्धा केली. किंबहुना संदीपभाई माळी भोपर यांच्यासारख्या बैलगाडी मालकाने सुद्धा अल्पावधीत काळासाठी तुझ्या कारकिर्दीवर स्वतःचं नाव करून ठेवलं. कालांतराने तुझे किरण शेठ राऊत बदलापूर यांच्या घरी आगमन झाले. त्यानंतर तुझे विजयाची पताका उंचावत राहून यशाचं शिखर गाठू लागली. हे सगळं होत असताना तुझं वस्ताद उत्तम भाऊ राहिले आणि ज्या ज्यावेळी उत्तम भाऊ हे तुझ्या गाडीचे सारथी होते त्या त्यावेळी तू स्वतःसाठी नाही, आपल्या मालकाच्या इज्जतीसाठी धावलास आणि हे तुझं आपल्या मालकाप्रती असलेलं प्रेम उभ्या महाराष्ट्रानं अनुभवलं. वाघा, तू तुझ्या धावण्याच्या जोरावर अनेक हिंद केसरी मैदानं गाजवलीस, अनेक महाराष्ट्र केसरी मैदानं गाजवलीस. त्यामध्ये पुसेगाव, कोरेगाव, माळशिरस, कोळे, उरळी देवाची, वडकी, निंबूत, पेठनाका, शिराळा अशी अनेक नामांकित मैदानं तू आपल्या मालकाच्या कपाळी गुलाल लावलास. त्याचबरोबर बिंजोड क्षेत्रात देसाई, सावली यासारखे नामांकित मैदानं तू गाजवलीस. बिंजोडच्या मैदानात स्वर्गीय पंढरीशेठ फडके, प्रकाशांना निकम यांच्या वजीरची आणि तुझी शर्यत पाहण्यासाठी उभ्या महाराष्ट्रातील जनसागर लोटायचा. तुझ्या धावण्याच्या वेग किंवा धावण्याची गती एवढी होती की बिंजोड क्षेत्रामध्ये तू तुझ्या प्रतिस्पर्धीच्या गाडीला नेहमी अर्ध्यातच ठेवून विजयाचे सूत तोडायचास. सातारा छकडीच्या मैदानात तुझे अधिराज्य असे होते, मोठा लक्ष आला म्हणल्यावर त्या गटात कोणी गाडी झुपत नव्हतं, कारण की तुझ्या धावण्याचा धावण्याचा वेग भारताचा वेगवान धावपटू फ्लाइंग सिंग मिल्खा याच्यासारखा होता. तू नेहमी शेजारच्या गाडीला अर्ध्यातच ठेवून निकाल रेषा पार करायचास. समोर कोणतीही गाडी असो त्या गाडीला मोठं अंतर द्यायचास. प्रत्येक गाडीला मोठं अंतर देणं ही तुझी खासियत होती. त्यावेळी तुझ्या खांद्याला खांदा लावून निंबूचा छोटा लक्षा, मनोहर शेठ खानावकर यांचा संग्राम, दिलीप शेठ खानावकर यांचा बन्सी, शारदा पाटील यांचा राजा, मोहन शेठ पाटील यांचा कन्हैया, संपत भोसले शिरंबे यांचा बाजा, रतन शेठ म्हात्रे यांचा चंदर, राजापूरचा सोन्या आणि तुझ्याच दावणीचा लहान भाऊ असलेला मोन्या या सर्वांसोबत तुझ्या नावावर इतके विक्रम नोंदवले की त्यांची बरोबरी करणं आजपर्यंत कोणालाही शक्य झालं नाही आणि होणारही नाही. ए वाघा, तब्बल अकरा वर्ष तू या बैलगाडी क्षेत्रात तुझ्या नावावर अधिराज्य गाजवलंस. अकरा वर्षाच्या तुझ्या कारकिर्दीत तू जवळपास पाचशे फायनलचा व दोनशे बिनजोडचा मानकरी ठरलास. लक्षा, तू नेहमी आपल्या मालकाच्या या महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रात नावलौकिक प्राप्त करून दिला आहेस. पुसेगावचे हिंद केसरी मैदान, या मैदानात वेगाने तू गट पास केलास. त्याचवेळी लाखो रसिकांनी लक्षा हिंदकेसरी होणार ही भविष्यवाणी केली होती, पण सेमीला तुझी गाडी पब्लिकच्या साईडनं असल्याने अनेकांची आशा अनेकांच्या आशेची निराशा झाली. पण पब्लिकच्या साईडने तू सेमी पास केलास. त्यावेळी लोकांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक वेळी आणि खऱ्या अर्थानं त्यावेळी पब्लिकवर तुला साथ दिली ती निंबूच्या छोट्या लक्षानं आणि त्या मैदानात तू प्रथम क्रमांक मिळवून हिंद केसरी किताबाचा मानकरी झालास आणि हा किताब आपल्या नावावर कोरला गेला.
पण लक्षा, आज तू तुझ्या आयुष्यात परतीच्या मार्गावर असताना अनेक बैलगाडा प्रेमी तुला येऊन भेटतात आणि आज बैलगाडी क्षेत्रानं तुला या बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून संबोधलाय. लक्षा, तुझ्या आजपर्यंतच्या शर्यत क्षेत्रातील कारकिर्दीचा आढावा घेऊन अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बैलगाडी क्षेत्रातील प्रथम जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करत सन्मानित करताना आम्हा सर्वांना खूप आनंद होत आहे. अरे लक्षा, बैलगाडी क्षेत्रातील क्षे बैलगाडी क्षेत्रातील तुझ्यासारखा देवरूपी नंदीला महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक व मालक तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.
बैलानं पहिल्यापासून मला कुठं खाली मान घालून दिली नाही. मी त्याला माझा वडील असल्यागत मी सांभाळ आहे आणि आड्यात गेलं तर कधी मला त्यानं कमीपणा दिला नाही. एवढंच बोलतो, मी थांबतो.
काय सांगाल, संबंध हिंदुस्थानचं लक्ष लागलं होतं आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा सन्मान दिला जातोय.
बैलगाडी क्षेत्रात आज तुम्ही बघताय, बैलगाडी क्षेत्र एक मोठ्या उंचीवर जाऊन पोचलेलं आहे. आज हे बैलगाडी क्षेत्र फक्त महाराष्ट्र किंवा भारत देशापुरतं मर्यादित राहिलेलं नसून जवळपास चौदा ते पंधरा देशात त्या ह्या आपल्या सातारा छकडीची ख्याती झालेली आहे. आणि त्या अनुषंगानं आपण एक ह्या बैलगाडी क्षेत्राला चालना देण्यासाठी नवीन काहीतरी उपक्रम प्रत्येक वर्षी राबवत असतो. आणि सहजवारी एक चार दिवसापूर्वी ही संकल्पना आम्ही सर्वांच्या मते आम्हाला लक्षात आली की आपण काहीतरी केलं पाहिजे, कारण की मोठा लक्ष आज वृद्धापकाळानं त्याचं थोडंसं परतीचा प्रवास चालला आहे. त्या अनुषंगानं त्याची कारकीर्द, आजवरची कारकीर्द बघून, म्हणजे बिंजोडची शर्यत असेल किंवा सातारा छकडीची असेल, ही सगळी कारकीर्द पाहून आज त्याला हा पुरस्कार देण्याचा आम्ही निर्णय घेतला.
पुरस्काराचं स्वरूप कसं होतं?
पुरस्काराचं स्वरूप त्याचं आजपर्यंतच्या त्याच्या वाटचालीचं सगळं मानपत्रात लेख लेखन केलं होतं. मानपत्र आणि त्याला एक चांदीची गदा, एक झूल जी बैलांचे जुन्या बैलांच्या अंगावर असायची, ज्याच्यावर सगळ्या गोष्टी नमूद होत्या की अखिल भारतीय बैलगाडी संघटना, सप्तहिंद केसरी लक्षा आणि जीवनगौरव पुरस्कार, त्याचबरोबर शाल श्रीफळ देऊन त्याला सन्मानित करण्यात आलं.
ह्या पुरस्काराचा प्रवास पुढे चालू राहणार का? अजून पुढे काही पुरस्कार या पद्धतीचे दिले जाणार आहेत का? कारण बऱ्याच जणांची मागणी आलेली आहे.
काय अगदी आज तुषार धुमाळ मैदान रिपोर्टरच्या माध्यमातून आमच्याबरोबर गेली दोन तीन वर्ष काम करतोय. आज सगळे बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी आहेत, सगळे बैलगाडी मालक चालक बघतात. बैलगाडी संघटना कायमस्वरूपी टिकण्यासाठीच उभी राहिलेली आहे.
दहा वर्ष न्यायालयीन लढा देऊन ते ही शर्यत सुरू केली अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, ते थांबण्यासाठी नाही. आणि ही बैलगाडी संघटना आम्ही ज्यावेळेस सुरू केली आणि हे उपक्रम सुरू झालेले आहेत, ह्यांना कधी खंड पडू शकत नाही. काही लोकांना जर झोपेत स्वप्न पडत असतील तर त्यांनी तोंडावर पाणी मारून थोडंसं जागं व्हावं. ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे, ही कुणाच्याही भूल थापांना किंवा कुणाच्याही म्हणजे विरोधाला काही त्याचा फरक पडत नाही. आम्हाला कोणी विरोध केलेल्याचा आमचं काम कालही होतं, आजही आहे आणि उद्या. आणि ही बैलगाडी संघटना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ही वैयक्तिक चार दोन लोकांची खाजगी नाही, संबंध महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालक चालक बैलप्रेमींची संस्था आहे. त्यामुळं ही जी परंपरा आम्ही सुरू करतो ती अखंडितपणे राहणार,
अखंडित. पुढच्या वर्षी आम्हाला असाच पुरस्कार सोहळा पाहायला मिळेल.
शंभर टक्के शंभर टक्के पाहायला मिळणार.
दादा, त्याचबरोबर अनेक जणांची मागणी आली की ज्यावेळेस तुम्ही पुरस्कार देताय, सन्मान चिन्ह देताय, त्यात कुठेतरी थोडीशी फार आर्थिक मदत व्हावी, अशी आर्थिक मदतीची थोडीशी रकमेची जाहिरात.
विचार करू
काय
दरवर्षी एकावन्न हजार रुपये
विचार करू.
हे बघा, आज आता आमच्याकडं बैलगाडी मालक आणि बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी इतके म्हणजे मनाने मोठे आहेत.
जोपर्यंत मी आहे ते.
प्रत्येक वर्षी जे मानपत्र असेल ते मानपत्र पैलवान विलास देशमुख स्वतः माझ्याकडून दिलं जाईल. प्रत्येक वर्षी जी चांदीची गदा आहे ते आमचे प्रदीप नाना पाटील कापूसखेड, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी तुम्ही आत्ता संकल्पना मांडली आर्थिक स्वरूपाची एकावन्न हजार रुपये सुभाष तात्या मांगडे यांच्याकडून दिले जातील. आणि प्रत्येक वर्षी त्या बैलाचा बाबा त्याला पुरस्कार दिल्यानंतर तिथून पुढचा त्याच्या परतीच्या प्रवासातला त्याचा खुराकाचा खर्च असेल ते आमचे उदयदादा पाटील देतील.
उदयदादा पण आहेत. उदयदादा, आज तुमच्या छोट्या भावानं मोठी घोषणा केली, संबंध महाराष्ट्राला एक आनंदाची बातमी दिली, ती म्हणजे जोपर्यंत मी हयात आहे असं मांगडे तात्या म्हणलेले आहेत, जोपर्यंत ते स्वतः हयात आहेत तोपर्यंत जेव्हा जेव्हा जीवनगौरव पुरस्कार दिला जाईल त्या जीवनगौरव पुरस्काराच्या समवेत एकावन्न हजार रुपयांचं रोख बक्षीस दिलं जाणार आहे. त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, संकल्पना चांगलीच आहे ना. ज्या वेळेला असं नाही की बैल श्रीमंताच्याच घरात पैदा होतो, बैल गरीबाच्या घरात. उत्तम भाऊ काय अतिश्रीमंत आहेत असं म्हणायचं आहे का? आज उत्तम भाऊंच्या घरात सुद्धा बैल पैदा झाला.
सर्वसामान्य कुटुंब.
त्यांनी त्याच्या आयुष्यात काय काय कालखंड सहन केलेला आहे प्रवास, कुठेतरी त्यांना मदत होईल ना त्याची, यासाठी ही कल्पना अतिशय चांगली आहे.
बरोबर, अतिशय चांगली.
हा, आणि अजून अजून बी एक्कावन्न हजार मध्ये अजून याच्यात सुधारणा होणार हे लक्षात ठेवा.
आता एक
अजून आमचे पदाधिकारी काय आज उपस्थित
आता ही ही सुरुवात आहे, ट्रेलर आहे, हा ट्रेलर आहे.
बर
याच्या दृष्टिकोनातून आम्ही अजून विचार केलेला नाही, भरपूर करणार, बोलून दाखवत नाही, करून दाखवतो.
बरं, आणि आता आपण वळूयात.
त्यात एक उल्लेख राहिला माझ्याकडून, प्रत्येक वर्षी ते जे गदेबरोबर एक चषक दिलं जाणार आणि ते चषक आमचे करुणेश शेठ भाटवडेकर मुंबईचे बैलगाडा मालक आहेत, अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा रायगड पालघर यांच्या माध्यमातून करुणेश शेठ यांच्याकडून प्रत्येक वर्षी एक चषक दिलं जाणार.
आणि ज्यांनी आता सगळ्यांना सुखद असा धक्का दिलाय बैलगाडी शर्यत क्षेत्रातला, ते म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून ज्याची ओळख आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये, त्यामध्ये प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, सप्तहिंद केसरी सुंदर बैलाचे मालक. तात्या, काय सांगाल, तुम्ही आत्ता एक मोठी घोषणा केली, तब्बल एकावन्न हजार रुपयांचं पुढच्या वर्षीपासून जीवनगौरव पुरस्काराला रोख रकमेचं बक्षीस तुमच्या वतीने देण्यात येणार आहे.
नाही, आता विचारताना विचारणा झाली की तुम्ही आर्थिक बाबतीत की आर्थिक बाबतीत आमची महाराष्ट्र बैलगाडा संघटना कुठं मागं नको पडायला. त्याचा अर्थ हा आहे की कोणतरी एक जण पुढं आल्याशिवाय बाकीचे सगळे पुढे येणार नाहीत. म्हणून ही आत्ता पहिल्यांदा मी घोषणा केली. अनेक घोषणा मोठे मोठे होतील, काही अडचण येणार नाही.
होते. बरं, एक तुम्ही किस्सा सांगितला होता कोरेगावच्या मैदानात पिकअपच्या टपावरती बसून तुम्ही कडचा फायनल पाहिलं, सेमी बघितला, त्याच्याविषयी थोडासा किस्सा पुन्हा एकदा सांगा.
सेमी सेमी बघितलं नाही, ते स्मरणातच राहण्यासारखं आहे ना, कारण का तोच किस्सा पाहिल्यानंतरच आणि हा बैल पाहिल्यानंतर भाऊनलाही मी अनेक वेळा भेटलेलो आहे हा बैल पळत असताना. आणि ह्या बैला बसणं खरा नाद म्हणजे अंगात भिनला की ह्या बैलाजवळ मी दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं जाऊन थांबलेलो आहे. या बैलाचं सगळं गुण पाहिल्यानंतर त्यानंतर मला हा जास्त नाद लक्ष बसणंच पुढं लागला.
म्हणजे आता सध्याच्या लक्षापासून, म्हणजे तुम्ही खरं पाहायला गेलं तर शर्यत क्षेत्रामध्ये मोठ्या लक्षामुळे झाला.
शंभर टक्के.
मित्रांनो, शंभर टक्के. आणि आपण तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांच्या वतीने मांगडे तात्यांचा आभार मानूयात. त्यांनी ते जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत जीवनगौरव पुरस्काराला एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. काय सांगाल, आज एवढा मोठा सन्मान झाला, दोन शब्दामध्ये व्यक्त व्हा फक्त दोन.
आज ह्यो सोहळा पार पडला. ही एक नंबर काम म्हणजे पहिलंच काम झालं. ही पहिल्यांदाच आपल्या म्हणजे सगळ्या भारतात महाराष्ट्रात पहिल्यांदाच ह्यो पुरस्कार मिळाला आहे. त्याच्याबद्दल मी
संघटनेचा.
सगळ्या संघटनेचा आभार मानतो.
चालतंय, नशीबवान आहात आणि देव तुमच्या घरी आहे, तुमच्या दावणीला आहे, फार मोठं नशीब आहे तुमचं. आता दादाकडे वळूया. अमोल दादा, काय सांगशील, कसा आनंद आहे आजचा?
पहिल्यांदा संघटनेचे मनापासून आभार आणि त्या देवाचे आभार ज्याचे मी मनापासून सेवा केली आमच्या कुटुंबानं, त्याचं फळ आज त्या बैलांना आम्हाला दिलं. महाराष्ट्रात नव्हे सगळ्या दुनियात आत्ता बैलाची चर्चा चालू आहे, परंतु त्या चर्चेला संघटनेने प्रोत्साहन देऊन आमच्या गोरगरिबाच्या घरी पुरस्कार देऊन आम्हाला एवढा आनंद होतोय की गगनात मावना आनंद. तसेच मी सगळ्या संघटनेचे पदाधिकाऱ्यांचे वरिष्ठ मा मंडळींचे मनापासून आभार मानतो.
मनापासून आभार मानलेले आहेत संपूर्ण चव्हाण कुटुंबियांनी. आता आपण पुन्हा एकदा जाता आता वळूयात अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदनेत. आबा नमस्ते. आबा, काय सांगाल, हा भूतो न भविष्यती सोहळा पार पडला, त्याचे तुम्ही सगळे संघटनेचे पदाधिकारी साक्षीदार झालाय, हा सोहळा कसा होता?
एक नंबर म्हणजे काय, आता हे सोहळा काय अख्खा महाराष्ट्र बघतोयच की. पहिलवानचा पहिलवानचा आम्हाला त्या दिवशी फोन आला, म्हणजे असं असं करायचं, तर सगळ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आम्ही काय तालुका संघटना जी असतील त्यांनी सांगितलं तुम्हाला जे योग्य वाटतं, कारण आम्हाला माझ्या पहिलवानचा काही कधी चुकीचा निर्णय नसतो, त्यामुळे म्हणलं तुम्हाला जे योग्य वाटतंय ती करा. आणि त्यामुळं आजचं कार्यक्रमाचं आयोजन केलं.
मित्रांनो, जाता जाता आता मुलाखतीचा शे- शेवट करूयात. कापूस खेडचे नाना आहेत. नाना नमस्ते. आजचा सोहळा कशा पद्धतीने पार पडला?
आता पुरस्कार हे कसं असते, महाराष्ट्रातली परंपरा आहे की एखाद्या व्यक्तीला पुरस्कार देताना त्या व्यक्ती मेल्यानंतर सगळे संघटना किंवा समाज जागा होतो आणि मेल्यानंतर पुरस्कार बरंचसंच दिलं जातात. व्यक्ती असेल किंवा कोण असेल, हयात असताना कोण देत नाही आणि त्याचं को कोणाला क गोड कौतुक वाटत नाही.
हयात असेल तर.
परंतु बैल हा हयात असताना त्याची कारकीर्द सगळ्यांना माहीत असताना संघटनेच्या माध्यमातून आम्ही पुरस्कार दिला आणि या कुटुंबाच्या चेहऱ्यावरला आनंद बघून आम्हाला पण इतका आनंद वाटतोय की मेल्यानंतर किंवा गेल्यानंतर पुरस्कार देण्यापेक्षा तो बैल किंवा त्यांचा देव असताना त्याच्यासमोर पुरस्कार दिला हा आमच्या संघटनेला पण आनंद आहे आणि त्या कुटुंबाला पण फार मोठा आनंद आहे.
भाऊंनी कमी कालावधीमध्ये हे सगळं नियोजन केलं, पडत्या पावसामध्ये असा सुंदर असा कार्यक्रम संपन्न केला, त्याच्याविषयी दोन शब्द जातात.
हो, छान छान. इथं भावांची तशी परिस्थिती गरिबीची आहे. इथं इतक्या म्हणजे गावापासून दोन तीन किलोमीटर इथं भावांची वस्ती आहे, रस्ता पण खराब आहे, तरीसुद्धा इथं एवढं चांगलं नियोजन केलं, नाश्त्याची सोय केली, सगळ्यांचा सत्कार केला. म्हणजे त्यांची परिस्थिती नसताना हे जे तिने केलं आमच्यासाठी ते आमची अपेक्षा सुद्धा नव्हती, इतकं तिने चांगलं केलं. आम्ही सगळे संघटना ब बैलगाडी मालक त्यांचा अगदी मनापासून आभार मानतो.
आता जाता आता शेवट करूयात उदयदादांकडे. दिलखुलास बोला, मी प्रश्न विचारणार.
नाही, मला एकच गोष्ट सांगा, एक सुचली म्हणून की आज त्या बैलाचा जीवनगौरव पुरस्कार झाला, तुम्ही असं समजू नका की त्या बैलाला समजलं नसेल.
हा,
बैलात भरपूर ताकद आहे, बैलाला फक्त बोलता येत नाही. बैल हा एक प्रकारचा माणूस आहे आणि त्याची प्रचिती मी स्वतः माझ्या वडिलांच्या डोळ्यानं बघितलेली आहे. त्यामुळे शंभर टक्के त्या बैलाला माहित आहे की मी जे कार्य केलेलं आहे त्याचा माझा आज उद्धार झालेला आहे.
सन्मान उद्धार झाला.
असं समजू नका की जनावराला कळत नाही, जनावराला सगळं समजतं.
परवा त्या नांदणीची ती माधुरी हत्ती आहे ना, ती ज्या वेळेला तिला न्यायला आली ती त्यावेळेला तिच्या कंप्लीट जायच तोपर्यंत तिच्या डोळ्यातनं पाणी येत होतं.
हम्म म्हणजे समजतं.
म्हणजे प्राण्यांना सुद्धा ह्या सगळ्या आता जे सोहळा चालला आहे हा सुद्धा तो सगळा अगदी मनापासून बघतोय, तो आनंद घेतोय त्याचा.
मित्रांनो, आपल्या समवेत करुणेश शेठ बदलापूर आहेत, चेतना आपटे सर पण आहेत.
आणि चेतन आपटे बदलापूर.
आणि विशेष म्हणजे तुम्ही दरवर्षी, आता आज तर तुमचा सन्मान झाला फार मोठा, आणि तुम्ही दरवर्षी जीवनगौरव पुरस्कारासाठी ट्रॉफी देणार आहात, तर काय सांगाल, हे कशी काय संकल्पना तुम्हाला सुचली?
पुढे बोलायचं तुम्हाला, तुम्हाला बोलायचं.
बोला.
सगळ्यात पहिले अखिल भारतीय बैलगाडा संघटनाचे खूप खूप आभार. आणि त्यांनी ही जी संकल्पना मांडली आहे ही खूप सुंदर आणि अविश्वसनीय कल्पना आहे की ज्या कल्पनांमुळे प्रत्येक वर्षी एका बैलाचा सत्कार संघटनेकडनं केला जाणार आहे. आणि एक मनात विचार आला की अखिल भारतीय सगळ्या खारीचा वाटा आपला असावा, म्हणून एक फूल नाही तर फुलाची पळी या स्वरूपात मी पैलवानांना सांगितलं बा माझ्याकडनं एक ट्रॉफी मी देऊ इच्छितो आणि त्यांनी पण लागलीच सांगितलं की ओके, की ठीक आहे.
दरवर्षी हा तुमच्याकडनं दरवर्षी उपक्रम राबवला जाणार आहे. धन्यवाद तुमचे. सातारा जिल्ह्याचा डहाणा वाघ म्हणून ज्यांची प्रसिद्धी आहे ते म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष धनाजी तात्या शिंदे. तात्या नमस्ते, बऱ्याच दिवसांना तुम्ही सापडलाय, या आता पुढे या. नमस्ते. आता व्यक्त व्हा तुम्ही, मी प्रश्न विचारणार नाही, व्यक्त व्हा, आजच्या कार्यक्रमाविषयी व्यक्त व्हा.
लक्षा लक्षा होता हो आणि हाय अजून लक्षाचं. मुंबईत पण कुणी पळून गाडी मारलेली नाही आणि आमच्या दोन चार जिल्ह्यात तर कुणी गाडी मारलेली नाही का हो. त्यामुळं लक्षासारखा बैल इथनं मागं पण होणार नाही आणि पुढं पण होणार नाही. तिथं जे शरीर असेल, तिथं जे रूप असेल, त्याच्यामुळं तो बैल आमचा संता मामा कुठे गेला?
हं. हं. हा, संत मामांनी सहा हजार तीनशेला घेतलेला आहे बाजारात.
संता मामाने बैल घेतला, त्याला थोडंसं घडवलं, नंतर भाऊनी घडवला, नंतर शेटने घडवली. आमचे मुंबईचे माझे मित्र आहे ते. असं असताना असल्या बैलाचं कौतुक करायलाच पाहिजे, कारण
कौतुक करायला पाहिजे. आजच्या सोहळ्याविषयी काय सांगाल?
असा म्हणजे आम्ही जवळजवळ आता तीस पस्तीस वर्ष तात्या आपण गाड्या पळवतोय, तर असा सोहळा कवा झालेला नव्हता. ते आमच्या सचिव आहेत ना विलास पहलवान आमचे, त्याने ते केलं.
हं.
आम्हाला आबांना, आपांना, दादांना, तात्यांना सर्वांना फोन केले ते असं असं द्यायचं. म्हटलं आनंदाची गोष्ट आहे, एवढ्या मोठ्या बैलाचा सन्मान होतोय, त्यात आपला पण एक कुठं तर का खारीच राहून त्या कशात तर वाटा होईल. त्यामुळं बरं झालं आहे, चांगलं आहे, आनंदाचं आहे.
आणि तुम्ही आता भाषणामध्ये पण उल्लेख केला, त्याबद्दल सॉरी. थोडंसं पहिल्यांदा आपल्या मातोश्रींचं देहांत झालं आणि त्यानंतर तुम्ही बऱ्याच कालावधीनंतर समाजामध्ये आलेला आहे, उतरलेला आहे, तर आजचा आनंद कसा आहे? बऱ्याच दिवसांना त्या दुःखद प्रसंगातनं पुन्हा एकदा ह्या आनंदाच्या प्रसंगामध्ये सामील झालात तुम्ही.
काय होतं माहिती आहे का, दुःख आई वारलेले वडील वारलेलं असतंच, पण ती नाना विसरून जायचं असतं, कारण का ती जी झालेलं असते ते आपण काय मुद्दाम केलेलं नसतं, ते देवाला आवडेल ती होते.
बरोबर बरोबर.
मग दुःख रोजच मनात घेऊन उपयोग नाही. एखादा मोठा असा चांगला सोहळ्याचा कार्यक्रम असल्यानं या ह्याच्यात यायलाच पाहिजे.
फक्त तुम्ही आज लक्षासाठी आला होता, तुमच्या चेहऱ्यामध्ये तो भाव होता, डोळ्यामध्ये तो भाव होता आणि तुमच्या मनामधली जी भावनिक शब्दांची मांडणी होती त्यातनं जाणवून आलं की आज तुम्ही फक्त लक्षासाठी आलेला आहे.
हो हो हो.
आणि
सगळ्यात महत्त्वाचं एक तात्यांच्या आईंचं आता एक बावीस पंचवीस दिवसापूर्वी त्या आपल्याला सगळ्यांना सोडून गेल्या.
निधन झालं, निधन.
तर त्यानंतर त्या तात्यांना फोन करताना सुद्धा मला थोडंसं हे वाटत होतं की अजून महिना सव्वा महिना झालेला नाही, पण आपण एखाद्या व्यक्तीला अशा सोहळ्यासाठी कशी विनंती, पण जो बैलगाडी क्षेत्रातला माणूस आहे, जो खरा बैलगाडी मालक आहे, तो ह्या नंदीला आपल्या कुटुंबाचा सदस्य मानतो आणि फक्त आणि फक्त हा नंदीच्या पुरस्काराचा किंवा त्याच्या सन्मानाचा सोहळा होता, त्यामुळे तात्यांनी लगेच होकार दिला. ठीक आहे पैलवान, हा सोहळा कुठल्या म्हणजे लग्न समारंभाचा किंवा ह्याचा नाही, हा एक आपल्या कुटुंबाच्या सदस्याचा आहे म्हणून मी येतो. आणि तात्यांनी
तात्यांनी फक्त आज बैलगाडी शर्यत क्षेत्राचा सोहळा आहे आणि त्यातल्या त्यात मोठ्या लक्षाचा सोहळा आहे. मनात एक भावना आहे, लक्षाबद्दल एक आदर आहे, त्या निमित्तानं तात्या उपस्थित राहिले आणि त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. काय सांगाल आजचा सन्मान सोहळ्याविषयी, कसा वाटला आजचा सन्मान सोहळा? पहिल्यांदाच बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये एवढा मोठा सन्मान सोहळा पार पडतोय.
आजची जी संकल्पना विलास पैलवानजींनी घेतली की बाबा जीवन गौरव पुरस्कार, याबद्दल काय प्रश्नच नाही. हा म्हणजे अद्भुत आगळा वेगळा उपक्रम त्यांनी राबवला. तसंच आज बघायला गेलं तर कोहिनूर घडवणारा महत्त्वाचा कारागीर असतो आणि कारागीर कारागिराला पण तितकंच महत्त्व पाहिजे कोहिनूर एवढं. तर आज उत्तम भाऊ यांनी त्यांच्या घरात दावणीला कोहिनूर जो घडवला, त्या कोहिनूर घडवल्याबद्दल त्यांना मानाचा मुजरा पहिल्यांदा अखिल भारतीय संघटनेच्या वतीनं. कारण महत्त्वाचा त्याला गुरु गुरु हा महत्त्वाचा आहे. कुठल्याही घटकात गुरु गुरुला आज त्याने गुरुसाठी गुरुदक्षिणा म्हणून लक्षाने त्यांना जी आज दिलंय, जो जीवनगौरव जीवनगौरव पुरस्कार आहे, ही गुरुदक्षिणा आहेत आज लक्षाकडून उत्तम भाऊंच्यासाठी.
न भूतो न भविष्यती असा सन्मान सोहळा झाला का?
शंभर टक्के शंभर टक्के.
चालते, धन्यवाद दादा. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज संबंध हिंदुस्थाननं पाहिला, तो म्हणजे सप्तहिंद केसरी मोठ्या लक्षाला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. धन्यवाद.